नमस्कार विद्यार्थी मित्र हो, निबंधमाला चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण पाहणार आहोत गुरुपौर्णिमा या विषयावर खूप सोपे व सुंदर मराठी भाषण. गुरुपौर्णिमा. गुरुविण न मिळे ज्ञान, ज्ञानाविन न होई जगी सन्मान. गुरुविण न मिळे ज्ञान, ज्ञानाविन न होई जगी सन्मान. जीवन भवसागर तराया, चला वंदू गुरुराया. जीवन भवसागर तराया, चला वंदू गुरुराया. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, माझे नाव ईशा आहे. सर्वांना माझा नमस्कार. सर्वप्रथम सर्वांना गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. आपल्या सर्वांच्या जीवनातील गुरूंचे स्थान हे खूप महत्त्वाचे आहे. भारतीय संस्कृतीत गुरूंना ईश्वराचे स्थान दिले आहे, कारण गुरुच आपल्या अनमोल जीवनात ज्ञानाचा प्रकाश घेऊन येतात. आपण दरवर्षी आषाढ शुद्ध पौर्णिमेला गुरुपौर्णिमा साजरी करतो. या पौर्णिमेला व्यासपौर्णिमा असेही म्हणतात, कारण याच दिवशी आदिगुरु महर्षी व्यास यांचा जन्म झाला होता. ज्या गुरूंनी आपले व्यक्तिमत्व घडविले त्या गुरूंप्रती आदर, कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणजे गुरुपौर्णिमा होय. आई वडील पंख देतात आणि त्या पंखात भरारी मारण्याचे बळ गुरुजन देतात. गुरु आपल्याला योग्य दिशा दाखवतात. या जीवनात अभिमानाने जगायला शिकवतात, अन्यायाविरुद्ध लढायला शिकवतात. गुरुच आपल्याला एक चांगला नागरिक बनवतात. आपण सर्वांनी आपल्या गुरूंचा आदर केला पाहिजे. गुरु आहेत सगळ्यात महान, जे देतात सगळ्यांना ज्ञान. गुरु आहेत सगळ्यात महान, जे देतात सगळ्यांना ज्ञान. आज मी करते त्या सर्वांना प्रणाम. आज मी करते त्या सर्वांना प्रणाम. गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.